नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपलं नवीन चॅनल ATB अपडेटवर. ATB update आपलं हे नवीन चॅनल आहे. अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं हे नवीन चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व अपडेट, क्विक अपडेट पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांनी चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बघा, खाली सबस्क्राईबचं बटन तुम्हाला दिसत असेल, त्यावरती क्लिक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठा निर्णय, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे आणि तीच अपडेट तुम्हाला मी सांगतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. खुशखबर आहे तुमच्यासाठी, गुड न्यूज आहे. काय आहे? Good news. तरी गुड न्यूज काय आहे, तीच गुड न्यूज आपण बघणार आहोत. खूप महत्त्वाचे निर्णय रोज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात घेतले जात आहेत. रोज काही ना काही, काही ना काही नवनवीन निर्णय घेतले जात आहेत. तर आता काय निर्णय घेण्यात आलेला आहे, तो निर्णय आपण जाणून घेऊया. तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी या व्हिडिओला एक लाईक पण करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला, माहिती आपण बघूया आता. तर हे बघा, लाडकी बहीण योजना नोंदणीसाठीचे अधिकृत ॲप्लिकेशन बंद, आता अर्ज कसा करायचा? आता ही माहिती आपण मागच्या वेळी पण बघितली की ॲप्लिकेशन आणि वेबसाईट बंद झालेलं आहे म्हणून. आता खूप साऱ्या समस्या येत आहेत, कारण अनेक जणांचे फॉर्म हे भरलेले नाहीत. परंतु ज्यांचे फॉर्म हे अप्रुव्हल झालेले आहेत किंवा पेंडिंगमध्ये आहेत, ज्यांचे फॉर्म भरले गेले आहेत, त्यांच्यासाठी पण अपडेट आहे बरं. सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, तुमच्यासाठी पण महत्त्वाची अपडेट आहे. पुढे तुम्हाला मी सांगतो की ज्यांचे फॉर्म हे अप्रुव्हल झालेले आहेत त्यांच्यासाठी काय नवीन अपडेट आहे, त्यांच्यासाठी काय खुशखबर आहे, त्यांच्याबद्दल पण मी तुम्हाला अपडेट मी देणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. पेंडिंगवाल्यांबद्दल पण खुशखबर आहे, इन रिव्ह्यू जरी असेल तरी पण खुशखबर आहे आणि अप्रुव्हल ज्यांचं चाललं आहे त्यांच्यासाठी पण खुशखबर आहे. परंतु ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे किंवा अजूनपर्यंत फॉर्म भरला नाही, त्यांनी फॉर्म पटापट भरायचा आहे. आता ॲप्लिकेशन बंद आहे तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, परंतु काही टेन्शन घेऊ नका. जे ॲप्लिकेशन आहे किंवा वेबसाईट आहे त्यावरती खूप लोड आल्या कारणाने ते हँग होत आहेत. काही टेन्शन घेऊ नका, 2-3 दिवसात पूर्णपणे ते सुरळीत चालेल. आणि तुम्हाला महत्त्वाचा अजून एक निर्णय घेण्यात येत आहे. तुम्हाला जी तारीख देण्यात आलेली आहे 31 ऑगस्ट, तर या 31 ऑगस्ट नंतर पण तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. पुढे ते त्याबद्दल अपडेट देतील, फक्त याबद्दल घोषणा झालेली आहे, अधिकृत निर्णय यायचा बाकी आहे. आता महत्त्वाचं तुम्ही समजून घ्या. आता बघा, तुम्ही एवढे फॉर्म जमा केले, एवढं कागदपत्रे जमा केले, त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरता येत नाही आहे, म्हणजे वेबसाईट किंवा ॲप्लिकेशन बंद आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन आलंच असेल. परंतु फॉर्म 2-3 दिवसात तुमचे भरून जातील, काही टेन्शन घेऊ नका. आता महत्त्वाची अपडेट, खुशखबर काय आहे? महत्त्वाची अपडेट अशी आहे की ज्यांचे फॉर्म हे अप्रुव्हल झालेले आहेत, किंवा ज्यांचे फॉर्म इन रिव्ह्यू आहे किंवा पेंडिंग आहे, हे बघा तुम्हाला जे पहिले 1500 रुपये मिळणार आहेत यामध्ये अजून वाढ देखील होणार आहे. वाढ कशी होणार आहे हे बघा, तुम्हाला मी माहिती देतो. हे बघा, येत्या काळात या योजनेला अधिक बळकटी देऊन या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन असं अजित पवार साहेबांनी म्हटलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब अजित पवार साहेब हे प्रयत्न करणार आहेत. जे लाडकी बहीण योजनेसाठी 1500 रुपये दरमहा तुम्हाला मिळणार आहेत त्यामध्ये अजून वाढ करता येईल का याबद्दल निर्णय होणार आहे. आणि एक सर्व माता बहिणींसाठी ही खुशखबर आहे, ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला त्यांच्यासाठी खुशखबर आहे, ज्यांचा इन पेंडिंग फॉर्म आहे त्यांच्यासाठी खुशखबर आहे, इन रिव्ह्यू ज्यांचा फॉर्म आहे त्यांच्यासाठी खुशखबर आहे. कारण पेंडिंगवाले इन रिव्ह्यूवाले यांचे फॉर्म अप्रूव्ह होणारच आहेत. मग तुमच्यासाठी खुशखबर आहे ना, कारण तुम्हाला अधिकचे पैसे पुढे अजून भेटू शकतात जरी याबद्दल निर्णय झाला आणि रक्कम वाढवली तर. ओके, आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, तुम्हाला पुढे देखील मी महत्त्वाची माहिती देतो. आता जी महिला परराज्यातील असेल, जी महिला परराज्यातील असेल तर या परराज्यातील महिलांसाठी विवाह नोंदणी प्रमाणपत्र खूप आवश्यक आहे. परराज्यातील महिला असेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला लागणारच आहे आणि ते विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुम्ही देऊन तुम्हाला बघा, तुम्हाला मी नीटपणे समजून सांगतो, परराज्यातील जे महिला असेल त्यांना विवाह नोंदणी प्रमाणपत्र लागणार आहे आणि हे प्रमाणपत्र तुम्हाला त्या प्रमाणपत्रानुसार तुम्हाला तिथे अटॅच करावं लागणार आहे फॉर्म भरताना. तसेच विवाह नोंदणी प्रमाणपत्रावर तुम्हाला परराज्यातील असाल तर तुमचा आधार कार्डवरील जे तुमचा तिकडचा पत्ता असेल तो देखील बदलता येणार आहे आणि विवाह नोंदणी प्रमाणपत्र जरी असेल त्यानुसारच ते तुम्हाला बदलता येणार आहे. ओके, आता ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे त्यांना काही टेन्शन नाही, त्यांना काहीच करायची गरज नाही. ज्यांचा फॉर्म पेंडिंग आहे, पेंडिंगवाले आणि रिव्ह्यूवाले लक्षपूर्वक ऐका. आता पेंडिंग तुमचा फॉर्म असेल तर तुमचा फॉर्म अजून अधिकाऱ्यांनी चेक केलेला नाही, परंतु रिव्ह्यू असेल तर तुमचा फॉर्म आज चेक केला जात आहे. तुमच्या फॉर्ममध्ये काही मिस्टेक असेल तर तुम्हाला रिजेक्ट केलं जाईल. पूर्ण सही जरी तुम्ही भरलं असेल तर तुम्हाला अप्रुव्हल मिळून जाणार आहे. आलं लक्षात? आता महत्त्वपूर्ण अजून माहिती आहे, नीटपणे समजून घ्या. पेंडिंग आणि इन रिव्ह्यू समजलं, अप्रुव्हल ज्यांचा आहे त्यांना काही करण्याची गरज नाही, परंतु ज्यांचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे, काय झालं आहे, रद्द झालेला असेल तर त्यांना एकतर पहिला एडिटचा ऑप्शन तुमचा गेला असेल तर पुन्हा तुम्हाला एडिटचा ऑप्शन येऊ शकतो, नाहीतर तुम्हाला री रिसबमिटचा ऑप्शन येऊ शकतो. रिसबमिटचा आला तर तुम्हाला परत फॉर्म भरता येईल. एडिटचा आला तर तुम्हाला एडिट करून जे तुम्हाला रिझन दिलं आहे, कारण दिलं आहे, ते तुम्हाला दुरुस्त करून परत तुम्हाला अप्लाय करून द्यायचं आहे. तुमचा फॉर्म सक्सेसफुली भरला जाईल. आलं लक्षात? तरी काही बेसिक माहिती आहे जी माता बहिणींपर्यंत पोहोचायची होती आणि अनेक जणांना याबद्दल टेन्शन आलं होतं, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, कारण अनेक जणांना समस्या येत असते. काही टेन्शन घेऊ नका, तुमचा फॉर्म हा भरला जाणार आहे. फक्त थोडे दिवस तुम्ही थांबा, तुमचा फॉर्म हा भरला जाईल. आता जरी साईट वगैरे किंवा ॲप वगैरे चालत नसेल तर टेन्शन घेऊ नका. आणि महत्त्वाचं म्हणजे ॲपवरती तुम्ही स्टेटस बघा, केलेल्या अर्जावरती जाऊन स्टेटस बघा, तुमचा स्टेटस काय आहे तो स्टेटस बघून तुम्हाला मॅसेज आला का अप्रुव्हलचा ते देखील बघा, कारण आता खूप गती चालू आहे अप्रुव्हलसाठी. भरपूर आता अधिकारी वर्ग सज्ज झालेला आहेत आणि दनादन तुमचे फॉर्म हे अप्रुव्हल केले जात आहेत. त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. पेंडिंग असेल किंवा इंटरव्ह्यू असेल तर लगेचच तुमचा फॉर्म अप्रुव्हल होऊन जाणार आहे. ओके, तर खूप महत्त्वाची माहिती होती ही. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. आपलं हे नवीन चॅनल आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे. आपलं हे नवीन चॅनल आहे आणि सर्व महाराष्ट्रभर या व्हिडिओला व्हायरल करा. यूट्यूब टीमला पण माझं म्हणणं आहे, यूट्यूब टीम प्लीज या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करा आणि हा व्हिडिओ लाडकी बहीण योजना पाहणाऱ्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. यूट्यूब टीमला माझं म्हणणं आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. सो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना संदर्भात काही नवीन अपडेट असेल तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. यूट्यूब टीम या व्हिडिओला व्हायरल करा. धन्यवाद.